शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज जवळजवळ सकाळपासून बरेचसे प्लॉट पाहतोय. वातावरण बी आपण पाहताय, दमट वातावरण आहे. काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होतोय, एक दवाप्रमाणे फवारा झाल्यासारखा पाऊस होतोय. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की ज्या प्लॉट जे प्लॉट जे आहे हिरवेगार आहे, एकदम पानाची जाडी चांगली आहे, काळोखीवर आहे, त्या प्लॉटवर करपाच नाही. पण जे प्लॉट असे पिवळे आहे, पानं असे पतले झालेले, यावर जर आपण पाहिलं इतका करपा वाढलेला आहे की भरपूर. आता सुरुवातीला जी हे बुरशीची जी लागण आहे, काय होतं आता समजा हे पाऊस पडलेला आहे, एकदम दवाप्रमाणे पाणी जे आहे याच्यावर साचून राहतं. आता या ठिकाणी आपण पाहतोय पाऊस झालेला आहे, तर हे पाणी या याच्यावर अद्रकीच्या पानावर साचलेलं आहे. पण हेच जर पान हिरवगार असतं, एकदम काळोखीवर असतं, पानाची जाडी चांगली असती, तर यावर कदाचित हे टिपके वाढले नसते. पण काय झालं, मागील हप्त्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा दिवसापासून जे ढगाळ वातावरण होतं, पाऊस हलक्या स्वरूपाचा पडत होता आणि दमट वातावरण होतं, त्यावेळेस त्या बुरशीचा प्रादुर्भाव त्यावर होतो. सुरुवातीला हे ठिपके जे बारीक असतात, हे ठिपके आपण पाहतो, हे सुरुवातीला बारीक असतात, कालांतराने हेच ठिपके वाढत वाढत जातात आणि तपकिरी पिवळ्या आकाराच्या होत्या आणि वाढत जातात. कालांतराने हा पान वाळून जातो, इतका करपा येऊन जातो. जर ह्या पद्धतीनं आणि त्यानंतर पहा पुढची स्टेज त्याची, इतक्या मोठ्या प्रमाणात हा करपा वाढून जातो. सुरुवातीला याला जागा इथून भेटली, ज्यावेळेस आळीनी पानं चाटले त्यावेळेस, मग त्या ठिकाणी ह्या ठिकाणी हे बुरशी तयार झाली. पण आता ठिपके जर पाहिले आपण बऱ्याच ठिकाणी, आता हेच असं या पद्धतीनं जवळजवळ जसं पोषक वातावरण भेटत जाईल तसे हे ठिपके वाढत जाईल. ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये भरपूर धुकं येतात, वदळ पडतं, त्यावेळेस अशी अद्रक जी आहे रोगप्रतिकार क्षमता खूप कमी होऊन जाते आणि पानं एकदा खराब झाले तर उत्पन्नामध्ये जो मोठा जो तोटा आहे तो शेतकऱ्याला सहन करावा लागतं. सांगायचं एकच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की शेतकऱ्यांनी आपले आलं पिवळं पडलेलं आहे या वातावरणात आणि पुढं सुद्धा आपल्याला प्लॉट चांगला टिकवायचा आहे, उत्पादन घ्यायचं आहे. प्लॉट हिरवागार कसा राहील, पानाची जाडी कशी राहील याच्यावर आपण भर देणं ग- गरजेचं आहे. कारण वनस्पतीचं जे पूर्ण कार्य आहे पानांवर चालू असतं, त्यामुळं काय करायचं आहे, केअर घ्यायची आहे पानावर. आपण जर या ठिकाणी पाहिलंय की या प्लॉटवर जे आहे फक्त फवारणी जे आहे लेट पण झालेले आहे, ठीक आहे, रोग आल्यानंतर आपण फवारण्या करू, पण पीकच जर रोग प्रतिकारक्षम जर आपण ठेवलं, हिरवगार ठेवलं तर आपल्या प्लॉटवर प्रादुर्भाव सुद्धा होणार नाही. आताच बरेचसे हिरवेगार प्लॉट पाहिले, स्पॉट सुद्धा नाही, एक टिपका सुद्धा नाही, कारण त्या ठिकाणी बुरशीची लागण सुद्धा झाली नाही, कारण प्रतिकार क्षमता त्या पिकाची खूप जास्त होती. आणि या ठिकाणी पाहतोय पूर्ण प्लॉटमध्ये चक्कर मारलं, पूर्ण प्लॉटमध्ये जे आहे बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे आपण सुद्धा काळजी घ्यायची की आपल्या प्लॉटमध्ये ठिपके वगैरे वाढणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आता या ठिकाणी पहा, एकदम जवळून दाखवा, हे जे स्पॉट आहे हे स्पॉट पतलं पान असल्यामुळं वाढत गेले. आता हेच जर प्लॉ खालचं पान पाहिलं, पान हिरवगार आहे, याच्यावर स्पॉट नाही आहे, तर हा फरक असतो. त्यामुळं काय करायचं आहे, प्लॉटचं जे वेळोवेळी आहे काळजी घेणं गरजेचं आहे. आपला हिरवागारच प्लॉट राहील याच्यावर आपण शेतकऱ्यांनी काम करायचं आहे. अधिक माहितीसाठी आपले जे सोशल माध्यम आहे ते फॉलो करा आणि जे आपला ग्राहक सेवा नंबर आहे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी झिरो सहा नव्वद नव्वद एकतीस या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.